ज्यावेळेला साहेब ती बेसल डोस घालायला कामगार आले होते, त्यांची प्रतिक्रिया काय होती हो?
ना. ते म्हटले एवढं कशाला वापरता, इतकं वापरून परवडतंय का?
हा.
अहो म्हटलं रासायनिक तुम्ही 10-10 पोती घालताय,
10 गुंठ्याला
हा.
त्यापेक्षा हे 5 पोती मध्ये लई नाही. ती म्हटलं 10 गुंठ्याला 5 पोती आपण
होती.
म्हणजे गुंठ्याला अर्ध पोत पडलं की.
हा. पडलं.
<coughs> आणि रिझल्ट पण त्या मानानं समाधान वाटतं ना. माझं मत कसं असतंय, खर्च होऊ द्या पण समाधान वाटलं पाहिजे
हा.
त्या रानाला
पिकांना.
शेतात
शेणखत पण नाही घातलं.
बघितलं प्रत्येकानं म्हटलं पाहिजे की बाबा बस ऊस चांगला, शेणखत अजिबात नाही.
गेले की साहेब समाधान वाटलं पाहिजे. क्या बात आहे.
आणि पहिल्यांदाच ऊस केलाय तो.
पडीक जमिनीत कसलं एवढ्या खराब जमिनीत ऊस शेती,
दगड असलं मोठं दगड निघालो, असं मोठं दगड होय हो. आणि त्यात आता आपण सरासरी 2-2.25 टन गुंठ्याला म्हणजे आवरेज पाडणार
ही जी तुमची वक्तव्य जी आहे की नाही, ही कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा मिळत
नाही आपण नाही.
नाही सेंद्रिय
नाही.
माणूस काय करतोय सगळं मग ते रासायनिक वरच लगेच रिझल्ट, अहो लगेच रिझल्ट असून तुम्हाला 4 दिवसात रिझल्ट कमी होतोय. हा लाईफ टाईम टिकतोय आणि जमिनीचा पोत राहतोय महत्वाचा. पांढरी पोत होत होती जमीन.
पाऊस चालू होऊन आपल्याकडे किती महिने झाले हो?
मे महिन्यात चालू झाला बाबा, कंटिन्यू 15 दिवस पाऊस होता.
गवत एक तर काडी कुठे आहे का हो? गवतच नाही. का बरं उगवलं नाही?
अगोदर भरपूर गवत असायचं, 2-3 फवारण्या करायला
हा.
त्या रानात रासायनिक खतां
लागायच्या आम्हाला, 4 फवारण्या.
तवनावर किती खर्च करतात तो ऊस शेतकरी
भरपूर खर्च होतो, तर 10,000 एक रुपये खर्च होतो.
एकराला?
हो,
तोच खर्च आपण काय करायचा, डायव्हर्ट करायचा वैदिकवर.
डायव्हर्ट हेल्थ. हो
पण जो खर्च केला वैदिकवर तो खर्च म्हणायचा का?
नाही,
नाही, मातीवरती
गुंतवणूक.
गुंतवणूक आणि मातीवरती अभ्यास झाला ना तो.
गुंतवणूक.
रासायनिक 20 वर्षात शेती नापीकच होणार, त्याच्यापेक्षा त्याची लाईफ वाढली ना तुमची.
बाय. हा.
100 वर्ष म्हटलं तर तुम उत्पन्न देऊ शकते.
100.
कारण आपण वापरलं ना, याचा अभ्यास केला तर त्याच्यानुसार आपणाला रिझल्ट चांगला आला.
हा.
इतर.
हा.
मी फक्त 20,000 रुपये ते 30,000 रुपये खर्च केलाय म्हटलं. पहिलं माझा 50,000 रुपये खर्च होत होता खतावर, शेणखत वेगळं आणखी, आणि रासायनिक डोसवर आपलं जवळजवळ नाही म्हटलं 40-50 हजार जात होतं, 83,000 होत होता.
एकराला. हा. जा.
मी म्हटलं 40-50 हजारात माझं कव्हर झालं.
ओके, मेकअप होतोय.
हो, समाधान वाटतं. 50,000 रुपये जरी गेलं तरी हे बघितलं की सगळ्यांना समाधान वाटतं.